श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.
आज आम्हाला सकाळी तुळजापूरला जायचं होतं म्हणून आम्ही लवकर निघालो. लवकर आवरलं, चहा ठेवला, कोथिंबीर वड्या तळल्या,
मी घरी बनवलेले तिळाचे लाडू आणि बेसनाचे लाडू घेतले बरोबर, पुऱ्या घेतल्या.
सगळं आवरलं आणि आम्ही तयार झालो. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. जय अंबा माता, जय भवानी माता, नमो नमः. आम्हाला खूप फिरायचं आहे. त्याच्यानंतर आम्हाला अक्कलकोटला जायचं आहे, गाणगापूरला पण जायचं आहे. आम्ही सव्वा सहा वाजता घरातून निघालो. प्रथम आम्ही यमाई देवीच्या मंदिरामध्ये गेलो.
नाही नाही.
तिथे छानपैकी देवीचं दर्शन झालं, खूप मन प्रसन्न झालं. पहिल्यांदाच आम्ही त्या मंदिरात जात होतो. आजूबाजूचा परिसर देखील चांगला आहे आणि मंदिर पण खूप छान आहे. जय यमाई देवी नमो नमः.
तिथे शिवमंदिर देखील आहे, तिथे दर्शन घेतले.
हर हर महादेव, हर हर महादेव, ओम नमः शिवाय. जय श्री राम, जय श्री हनुमान, बजरंगबली की जय. या विहिरीला बाराही महिने भरपूर पाणी असतं.
ही विहीर बाराही महिने भरलेली असते ना?
ओम सूर्यनारायणाय नमो नमः.
नंतर आम्ही रांजणगावचा महागणपती दर्शनाला गेलो. मंदिरामध्ये गर्दीच नव्हती, तिथे आम्ही डायरेक्ट गाभाऱ्यामध्ये गेलो आणि गणपतीचं अतिशय सुंदरपणे दर्शन झालं आणि खूप छान वाटलं. ओम MahaGanpati नमो नमः. ओम गणगणपते नमो नमः. ओम गणगणपते नमो नमः.
तिथे गणपती बाप्पांच्या छान छान मूर्ती होत्या. तिथून आम्ही पुढे निघालो.